घालतील, कारण हा तोच भाग आहे ज्या ठिकाणी कोरोनाचे मुंबईतले क्रमांक दोनचे रुग्ण आहेत. उदय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. दरम्यान पुण्यात जाऊया, कारण पुण्यातनं एक पुणेकरांसाठी खुशखबर आहे, ती म्हणजे गटारीच्या निमित्तानं उद्या मटण शॉप आणि किराणा दुकानं दिवसभर खुली राहतील अशा प्रकारे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. उद्या मांस, मच्छी, मटण, अंडी याच्या खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी होऊ शकते, हे लक्षात घेऊन दुकानाची जी मर्यादित वेळ ठेवण्यात आली होती तिथे सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडू शकतो. त्यामुळे पाच दिवसांच्या लॉकडाऊन नंतर रविवारी दुकानांसमोरची संभाव्य गर्दी लक्षात घेता ही वेळ वाढवण्यात आली. पालकमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार आयुक्तांनी ही सूट दिली. अर्थात ही वाढीव वेळेची सवलत फक्त उद्याकरताच असणार आहे, म्हणजे फक्त रविवारीच असणार आहे. सोमवारपासून पुन्हा एकदा सर्व नियम पुण्यात लागू होतील.
एकोणीस जुलैपासून यातील दुसरा टप्पा जो आहे त्याला सुरुवात होत आहे आणि नियमानुसार ही दुकाने उद्यापासून आठ वाजल्यापासून ते बारा वाजेपर्यंत सुरू राहणार होती, परंतु गर्दी टाळण्याच्या हेतूनं उद्या एक दिवस म्हणजे रविवारी एकोणीस जुलै रोजी सदर दुकाने सकाळी आठ वाजल्यापासून ते दुप संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहतील. दुकानदारांनीही सोशल डिस्टन्सिंगचं पालन होण्याच्या दृष्टीनं योग्य ते उपाययोजना कराव्यात, अन्यथा त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल.
आणि यानंतर मुंबईतून एक मोठी बातमी हाती येते, ती म्हणजे कोरोनाचा दिवसभरातला आकडा आणि तो आहे एक हजार एकशे शहाऐंशी नवे रुग्ण मुंबई आणि पालिका परिसरात सापडलेले आहेत. यामुळे मुंबईतल्या एकूण कोरोनाग्रस्तांचा जो आकडा आहे तो एक लाख तीनशे पन्नासवर पोहोचलेला आहे. मुंबईमध्ये आत्तापर्यंत पाच हजार सहाशे पन्नास कोरोनाग्रस्तांचाही मृत्यू झालाय. ही सुद्धा आकडेवारी अतिशय चिंताजनक आहे. राज्यात गेल्या चोवीस तासात आठ हजार तीनशे अठ्ठेचाळीस नव्यानं रुग्णांची नोंद झाली आहे, तर राज्यातला कोरोनाग्रस्तांचा आकडा हा तीन लाखांच्या पार गेलेला आहे. यानंतर बातमी पुण्यातली आहे. पुण्यातली आकडेवारी सुद्धा आज दिवसभरातली काहीशी चिंताजनक आहे. पुण्यामध्ये दिवसभरात कोरोनाचे एकूण एक हजार नऊशे सोळा रुग्ण सापडलेले आहेत. तर बरं होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण पुण्यातलं आणखी थोडंसं वाढलंय असा दावा प्रशासनातर्फे करण्यात येतोय. बासष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के हे बरे होणाऱ्या रुग्णांचं प्रमाण आहे. तर मृत्यूदर आहे पुण्यातला तो अजूनही कमी होताना दिसत नाहीये, तो आहे दोन पॉईंट साठ टक्के. Pune जिल्ह्यात आता कोरोनाबाधित रुग्णांची संख्या अठ्ठेचाळीस हजार एकशे ब्याण्णव आहे. जिल्ह्यामध्ये तीस हजार जणांना आतापर्यंत डिस्चार्ज देण्यात आला आहे. पुण्यातली ॲक्टिव्ह कोरोनाग्रस्तांची संख्या ही नेमकेपणानं सांगायची तर सोळा हजार सहाशे छप्पन्न आहे. तर आतापर्यंत एक हजार दोनशे त्रेपन्न जणांचा पुण्यात कोरोनाशी सामना करताना मृत्यू झाला आहे.
पुण्यातील कोरोना महामारी येत्या महिन्याभरात नियंत्रणात येईल असा विश्वास पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. जिल्हाधिकारी नवलकिशोर राम यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना हा आशावाद व्यक्त केला. मुंबईच्या धर्तीवर पुण्यात सुद्धा कोरोना बेड्सच्या ऑनलाईनचा डॅशबोर्ड हा तयार करण्यात आला असून यापुढे एकही रुग्ण उपचारांपासून वंचित राहणार नाही असा दावा पुण्याचे जिल्हाधिकारी नवलकिशोर राम यांनी केला. तातडीनं दोनशे पन्नास ऑक्सिजन बेड हे तयार केले जात आहेत आणि मुंबईच्या धर्तीवरतीच पुण्यामध्ये सुद्धा स्वतंत्र कोविड हॉस्पिटल उभं करण्याचा निर्णय पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आहे.
बैठकांचा एकदम धडाका सुरू आहे. काय पॉलिसी बदलते?
नाही, बैठक तर आमच्या रोज सुरू असते. काल आपण जसं सांगितलं की सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी ते आपले मुंबईचे कमिशनर चहल सर आहेत याच्यासोबत बैठक लावली होती, आम्ही सगळे होतो आणि त्या बैठकीत बरेच काही नवीन सूचना आमच्या समोर आला. मी मात्र एक दोन गोष्टी सांगू इच्छितो. ठीक आहे, मुंबईमध्ये जे काम झालं त्याच्याकडून बरेच काही गोष्टी आम्ही शिकणार आणि त्या हिशोबाने आम्ही करू. पुण्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक दोन इश्यूज आहे की लॉकडाऊन आम्ही जेव्हा जाहीर केला त्याच्यानंतर आम्ही टेस्टिंग खूप अचानक वाढवली. तुम्ही फक्त एकदा फिगर पहा तर तुम्हाला कळेल की परवाचा साडेआठ हजार, इनफॅक्ट कालचा साडे दहा हजार टेस्ट, म्हणजे साडे दहा हजार टेस्ट एक जिल्ह्यामध्ये होत असेल तर जो हिट रेट काही कारणामुळे जुलैमध्ये वाढला त्या याच्यामुळे आमच्याकडे पे-, पेशंटची संख्या खूप वाढली.